जत तालुक्याचे धडाडीचे माजी आमदार, सांगली जिल्ह्याचे कुशल संघटक, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री विक्रमसिंह बाळासाहेब सावंत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय चिरंजीव हर्षवर्धन काकासाहेब शिंदे, आदर्श खेळाडू, महाराष्ट्र राज्य चॅम्पियन कुरास कुस्ती तथा माननीय श्री काकासाहेब शिंदे मित्रपरिवार, कुंभारी, तालुका जत. सोमवार दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी सांगली जिल्हा तालीम संघाची सभा संपन्न झाली. सदर सभेस सांगली जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी माननीय नामदेवरावजी मोहिते बापू यांनी जत तालुका तालीम संघाचे कार्याध्यक्ष युवा नेते माननीय अवधूत श्रीनिवास भोसले साहेब यांची सांगली जिल्हा तालीम संघाचे सदस्य म्हणून निवड करण्यात आली आहे. सदर निवडीप्रसंगी तालीम संघाचे सरचिटणीस माननीय प्राध्यापक प्रतापराव शिंदे सर, तांत्रिक सचिव माननीय पैलवान हनुमंतराव जाधव अण्णा, उपाध्यक्ष उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संपतराव जाधव, माननीय पैलवान विलासआबा शिंदे, माननीय पैलवान राजेंद्र तात्या शिंदे, माननीय पैलवान रमेश कोळेकर पुजारी, पैलवान राजाराम पवार, पैलवान विनायकदादा पवार, कुस्ती निवेदक पैलवान कृष्णा शेंडगे सर, वस्ताद शिवाजीराव जाधव, वस्ताद पैलवान सुनील मोहिते, माननीय पैलवान दत्तात्रय अंधळकर सर, तालीम संघाचे पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत माननीय अवधूत भोसले साहेबांची निवड करण्यात आली आहे. जत तालुक्यातील कुस्ती जिवंत ठेवण्यामध्ये माननीय अवधूत भोसले साहेब यांचं मोठं योगदान आहे. माननीय अवधूत भोसले साहेब यांच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका तालीम संघ. जत तालुक्यातील युवक वर्ग हा व्यसनापासून मुक्त करून तंदुरुस्त व निरोगी राहावा यासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक व सांगली जिल्हा परिषदेचे माजी सदस्य कैलासवासी श्रीनिवास रामचंद्र भोसले यांनी कुंभारीसारख्या ग्रामीण भागामध्ये श्रीनिवास भोसले कुस्ती केंद्राची स्थापना करून जत सारख्या ग्रामीण भागात आदर्श मल्ल घडवण्याचं काम केलं. त्याचाच वारसा त्यांचे चिरंजीव माननीय श्री अवधूतजी भोसले यांनी आदर्शवत सांभाळला असून या त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची ही निवड करण्यात आल्यानं त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.
आम्हा सर्वांचे मार्गदर्शक तथा सर्वांचे लाडके माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत आपणास जन्मदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री विजयराजे चव्हाण, कट्टर शिवसैनिक तथा जत शहर शिवसेना प्रमुख, उबाठा गट व माननीय श्री विजयराजे चव्हाण मित्रपरिवार, जत, तालुका जत.